शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे Kisan Manch YouTube channel मी आपला हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की तूर पिकामध्ये जर का आपल्या तूर पिकामध्ये आपल्याला पन्नास टक्के फुलोर दिसून येत असेल तर पन्नास टक्के फुलोर असताना आपल्याला कोणती फवारणी घ्यायची आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जे अळी येते, जी फुलं आणि शेंगा पोखरते त्याचा आपल्याला प्रादुर्भाव रोखायचा आहे. सोबत फुलांची संख्या भरपूर व फुलांची गळ नाही झाली पाहिजे, यासाठी आपण कोणतं औषध वापरलं गेलं पाहिजे हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो चालू करूया. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तूर पिकामध्ये जेव्हा पन्नास टक्के फुलं येतो त्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. अळीचा प्रादुर्भाव झाला की आपले फुलगळ होते, फुल फुल खाते, जे थोड्याफार प्रमाणात शेंगा लागतात ते पण शेंगा अळी खाते. यासाठी कोणतं चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आपण वापरू शकतो हेच मी तुम्हाला इथे सांगतो. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये आपण काय करू शकतो की याच्यामध्ये तुम्ही बॅरासाईड, अदामा कंपनीचा बॅरासाईड तुम्ही हे पन्नास एम एल प्रतिपंप घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या तूर पिकामध्ये सर्व प्रकारची जे पण कोणची अळी असेल त्याचा नायनाट होऊन जाईल. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही ॲम्प्लिगो दहा एम एल प्रतिपंप घेऊ शकता, जेणे पण तुमच्या तूर पिकामधील सर्व प्रकारच्या अळी मरून जातील. जर का त्यामध्ये जर का तुम्हाला काही स्वस्त लागत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट घेऊ शकता, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला तूर पिकामध्ये सर्व प्रकारच्या अळी नायनाट होऊन जाईल. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे ते शेतकरी मित्रांनो, या अवस्थेत आपल्याला तूर पिकाची फुलगळ थांबली पाहिजे, त्यासाठी कोणतं टॉनिक वापरलं गेलं पाहिजे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तर यामध्ये पन्नास टक्के जेव्हा फुलर असतो त्यावेळेस तुम्हाला ताबोली पॅक्लाब्युटाझॉल, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पन्नास टक्के फुलर असताना जर का ताबोलीचा वापर केला तर फुलांचं रूपांतर लवकर लवकर शेंगीमध्ये होऊन त्याचा आपल्याला उत्पन्न वाढण्यास मदत होतो. किंवा ताबोली जर का नाही वापरत शेतकरी मित्रांनो, तुम्ही इसाबियन, हायकॉन सिक्स्टी, ॲम्बिशन किंवा फॅन्टॅक प्लस हे कोणतेही तुम्ही याच्या प्रकारचं टॉनिक वापरू शकता. चाळीस एम एल प्रति पंपाच्या हिशोबाने जर का वापरलं तर आपल्याला याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा दिसून मिळणार शेतकरी मित्रांनो. सोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एक बोरॉन वीस टक्केवाला बोरॉन आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून मा फुलांचं रूपांतर शेंगीमध्ये होण्यास आपल्याला मदत होणार. शेतकरी याचं प्रमाण आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. सोबतच आता बरेच काय राहतं की शेतकरी मित्रांनो तुम्ही बघितलं असेल की धुवारी पडते, फुलं गळण वगैरे होते किंवा आपल्या इथे तूर पीक वाळून जाते, त्यासाठी एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक, बुरशीनाशकमध्ये तुम्ही काय करू शकता, नेटिओ घेऊ शकता, बोनस घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. हे एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक मी तुम्हाला, किंवा रिडोमिल गोल्ड चाळीस एम एल प्रतिपंपा हिशोबाने आपण जर का वापर केला तर त्यामध्ये आपल्याला तूर पिकामध्ये त्याचा चांगला फायदा झालेला दिसून येईल शेतकरी मित्रांनो. सोबतच महत्त्वाचं याच्यामध्ये आपल्याला एक विद्रावक खत घ्यायचं आहे. विद्रावक खत घेताना कोणतं घ्यायचं ते आपल्याला घ्यायचं आहे झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीस का घ्यायचं शेतकरी मित्रांनो, ते काय करणार, तुरीची अतिरिक्त वाढ थांबेल व फुलांचं रूपांतर शेंगेमध्ये होऊन त्याला वाढ रोखण्यास मदत मिळेल शेतकरी मित्रांनो. तर अशाच प्रकारे आपण तूर पिकामध्ये पन्नास टक्के फुलावर असताना फवारणी घ्या, ज्याच्यामध्ये आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक व फुलगळ होण्यासाठी एखादं टॉनिक जसं टाबोली किंवा ॲम्बिशन इसाबेन त्याचा वापर करा. विद्राव खतामध्ये तुम्ही काय करा, त्याच्यामध्ये तुम्ही एक झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करा शेतकरी मित्रांनो. अशाच प्रकारे पन्नास टक्के फुलोरा असताना फवारणी करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्या तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि जर का माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.